Hingona येथील प्रगतशील शेतकरी प्रतीक रमेश वारके यांचा विवाह फैजपूर येथे अत्यंत सुसंस्कृत आणि सामाजिक संदेश देणाऱ्या पद्धतीने संपन्न झाला. या विवाहात कुठलाही बँड, डीजे, दारूपान किंवा अनाठाई खर्च नव्हता. याउलट शेगाव येथील हभप ईश्वर महाराज पाटील यांच्या भजनी मंडळासोबत हरिनाम कीर्तन, टाळ मृदुंगाचा निनाद आणि ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात मंगल मिरवणूक निघाली. विठ्ठल नामाच्या गजरात वारकरी दिंडीने नवदाम्पत्याचे स्वागत केले आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले. या सोहळ्यास पवनदासजी महाराज, आमदार अमोल जावळे, भोरगाव पंचायतचे ललित पाटील तसेच परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. साधेपणा, संस्कार आणि वारकरी परंपरेचा सुंदर मेळ साधत वारकी कुटुंबाने समाजासमोर एक आदर्श घालून दिला आहे. धांगडधिंगा, डीजे आणि दारूपान यांना फाटा देत वारकरी दिंडीसोबत केलेला हा मंगल सोहळा लेवा समाजात नव्या बदलांचा संदेश देणारा ठरला आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.